जो तो उठेल आणि आपल्याला आड येईल तर आपण भिकेला लागू. असंच होत राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावाच लागेल. कामाला लागा. विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. हे शब्द आहे वाल्मिक कराडचे. खरं तर 8 डिसेंबर 2024 रोजी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यात झालेला हा संवाद आहे. यानंतर पाहिलं तर 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचे अपहरण करून अतिशय निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली होती. तर या प्रकरणात प्रमुख आरोपी म्हणून आरोपी क्रमांक 1चा वाल्मिक कराड असा उल्लेख करण्यात आलाय. तर खंडणी प्रकरणातून संतोष देशमुख यांची हत्या झाल्याचं या दोषारोपपत्रात नमूद केले. तर अशात हत्येप्रकरणी गुन्हे अन्वेषण विभागाने दोषारोपपत्र बीड जिल्हा विशेष न्यायालयात सादर केले. तर या प्रकरणी 12 मार्च रोजी पुढील सुनावणी होणार आहे. अशात या प्रकरणात आत्तापर्यंत काय घडलं आणि दाखल करण्यात आलेल्या या दोषारोपपत्रात आणखीन काय माहिती समोर आली तर हेच आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मग चार्जशीटमध्ये काय माहिती समोर आली हे पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात कधी काय घडलं याची सविस्तर माहिती या दोषारोपपत्रात देण्यात आलेली. त्यानुसार 8 ऑक्टोबर 2024 रोजी अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड याच्या अधिकाऱ्यांना वाल्मिक कराडची धमकी मिळाली. पण वारंवार खंडणी मागितल्यानंतरसुद्धा खंडणी न मिळाल्याने सुदर्शन घुले, प्रतीक घुले व सुधीर सांगळे हे कंपनीमध्ये गेले व तेथील सुरक्षा रक्षकास मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली. तर याबद्दल कर्मचाऱ्यांनी सरपंच संतोष देशमुख यांना माहिती दिली. तर मग देशमुखांनी सदर स्थळी जाऊन सुदर्शन घुले व त्याच्या साथीदारांना कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या अशी विनंती केली. मात्र सुदर्शन घुले यांनी संतोष देशमुख यांना खंडणी मागण्यात अडथळा आणला म्हणत सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. तर नंतरून विष्णू चाटे हा वारंवार संतोष देशमुखांना कॉल करून खंडणीच्या आड येऊ नको, वाल्मिक अण्णा तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकीसुद्धा देत होता. संतोष देशमुख यांनी पत्नी अश्विनी देशमुख, मुलगी वैभवी देशमुख व भाऊ धनंजय देशमुख यांना याबद्दल माहिती ही दिली होती. तर मग पुढे दिनांक 8 ते 9 ऑक्टोबर दरम्यान वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी रचलेल्या कटानुसार अवधा कंपनीकडून 2 कोटी रुपये खंडणी वसूल करायचं ठरवलं. जर खंडणी देण्यास नकार दिला तर कंपनीचे कामकाज बंद करायचे व जोपर्यंत कंपनी खंडणी देत नाही तोपर्यंत कंपनी चालू करू द्यायची नाही. तर कंपनी बंद करण्यास जो कोणी अडथळा निर्माण करेल त्याचा कायमचा बंदोबस्त करायचा, जेणेकरून कंपनी घाबरून आपल्याला खंडणी देईल, तसंच परिसरात आपल्या टोळीची दहशत निर्माण होईल असा कट त्यांनी रचला.
तर या कटानुसार 8 डिसेंबर रोजी विष्णू चाटे, सुदर्शन घुले व गोपनीय साक्षीदार हे नांदूर फाट्यावरील हॉटेल तिरंगा येथे भेटलेले. तर त्यावेळी विष्णू चाटे यांनी सुदर्शन घुले यास वाल्मिक कराडचा निरोप दिला की संतोष देशमुख हा आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर त्याचा काही परिणाम होतात हा संदेश इतरांना जाऊ द्या. तर मग यानंतरून 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचं अपहरण केलं आणि हत्या करण्यात आली. तर ही घटना समोर आल्यानंतरून सर्वत्रच संतापाची लाट उसळली होती. दरम्यान ही मारहाण कशी केली गेली याचा खुलासासुद्धा यात झालेला आहे. खरं तर अपहरण करताना आरोपींनी पांढऱ्या रंगाचे प्लॅस्टिकचा पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire व काठीचा वापर केला. तर या घटनेने मन सुन्न करणारे फोटोसुद्धा समोर आले असून यात आरोपी संतोष देशमुख यांना अतिशय अमानुषपणे मारहाण करताना पाहायला मिळतात. तर संतोष देशमुख गतप्राण झाल्यानंतरसुद्धा आरोपी अमानवीयपणे मृतदेहावरील कपडे काढून मारहाण करताना मोठमोठ्याने हसत घटनेचा आनंद साजरा करीत असल्याबाबत स्पष्टपणे हे दिसून येते. तर फोटोमध्ये देशमुख यांचा चेहरा पूर्णपणे हा सुजलेला दिसत असून हे फोटो समोर आल्यानंतर विविध पातळीवर लोकांनी आपला तीव्र रोष हा आता व्यक्त केलेला आहे. दरम्यान संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्येचे फोटो समोर आल्यानंतरून कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अखेर राजीनामा हा सोपवलाय. दरम्यान धनंजय मुंडेंना सहआरोपी बनवण्यासाठी आंदोलनसुद्धा होताना दिसतात. अशात या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.